तर मी ना आता बनवते मुळ्याची शेंग. तर शेंगेला निवडून घेतली होती, एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कढई गरम करून घ्यायची, थोडंसं तेल घालून परतून घ्यायची. आता मला थोडासा स्वयंपाकाला वेळ झाला होता, त्यामुळे मी काय केलं, शेंग शिजायला थोडासा वेळ घेते, त्यामुळे परतून झाले का नंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, मीठ घालून एक दोन शिट्ट्या दिल्या. कुकरमध्ये पटकन शिजते आणि तुम्हाला वेळ वगैरे म्हणजे असा वेळ असेल तर तुम्ही निवांत शिजवू शकता फोडणीमध्ये पण. पण जरा मला वेळ झाला होता, त्यामुळे मी कुकरला लावते. तेल गरम केलं, तेल गरम झालं की जिरे मोहरी कढीपत्ता घातला, खोबरं लसूण कोथिंबीराचं वाटण घातलं, एक टोमॅटो घातलं, थोडंसं पाणी घालून थोडंसं झाकण लावलं की टोमॅटो छान व्यवस्थित मॅश केलं. तेल सुटलं की त्याच्यामध्ये गरम मसाला, थोडासा किचन किंग मसाला आणि आपलं धना पावडर आणि अ, चटणी हे सगळं घातलं. हे घातल्यानंतर मिक्स करायचं आणि जे शिजवून घेतलेली शेंग आहे ना, तर ती शेंग घालायची. तर कुकरमध्ये कसं पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. एक दोन शिट्टी घाल म्हणजे लावली ना पटकन शिजते आणि पाणी मात्र थोडंसं घालायचं आणि मीठ घालायचं, कारण मीठ शेंगापर्यंत आतपर्यंत जाते. बिना मिठाची तर कुकरला लावली नंतर चव अजिबात लागणार नाही. त्यामुळे कुकरला लावायची असेल तर थोडंसं मीठ घालायचं आणि मग मसाल्यामध्ये शेंग घालायची, शेंगदाण्याचा कूट घालायचा, बारीक कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी आपली शेंग तयार झाली. कशी झाली नक्की सांगा.